Joida तालुक्यातील जगलबेट येथून तिंबोली येथे जाणाऱ्या रस्त्यावर तिंबोली क्रॉसपासून कालिका मंदिरापर्यंत रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून या रस्त्यावर डांबरीकरण करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. जगलबेट क्रॉस ते तिंबोली 4 किलोमीटर अंतरावर असून कालिका माता मंदिरापर्यंत 2 किलोमीटर रस्ता 1970च्या काळात केला होता. त्यानंतर या रस्त्याचे डांबरीकरण केले गेले नसल्याने या रस्त्यावरून वाहने नेणे धोकादायक ठरत आहे. त्यामुळे सरकारने ग्रामस्थांची मागणी लक्षात घेऊन हा रस्ता तात्काळ करून द्यावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. तसेच 2 किलोमीटर नवीन रस्ता केलेल्या रस्त्याची चाळण झाली असून त्या रस्त्याचीही दुरुस्ती करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
जगलबेट टू तिंबोली
कालिका
रोड कालिका माता ते बोरीकरी कत्रीपर्यंत पुरा रस्ता खराब झालेला आहे. त्याच्यामुळे बसीचं गाडींचं जरा जायचं जरा त्रास व्हायला आहे. त्याच्यामुळे हे जरा रिक्स घेऊन जरा रोड रोड करायचं.